रोजच्या गर्दीने आणि स्वप्नांच्या ओझ्याने वाकलेल्या मुंबई शहरात प्रत्येकाची आपली एक गोष्ट असते. कुणाची तरी गोष्ट यशाच्या शिखरापर्यंत पोचते, तर कुणाची तरी अपयशाच्या गर्तेत हरवून जाते. पण काही गोष्टी अशाही असतात ज्या मुंबईच्या चकचकीत चेहऱ्यामागे, अंधाऱ्या गल्ल्यांमध्ये आणि बंद दरवाजांमागे दडलेल्या असतात. ही गोष्ट आहे रोहनची, एका सामान्य माणसाची, जो आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मुंबईत आला होता. पण एका रात्रीच्या ड्युटीने त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. रोहन मूळचा साताऱ्यातला, एका मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा. पदवीधर झाल्यानंतर नोकरीच्या शोधात तो मुंबईत आला होता. मुंबईत आल्यावर त्याला कळलं की इथे नोकरी मिळवणं म्हणजे वाळवंटात पाणी शोधण्यासारखं आहे. अनेक ठिकाणी मुलाखती देऊन आणि अनेक नकार पचवून अखेर त्याला एका जाहिरातीमधून एका खाजगी कंपनीत नाईट वॉचमनची नोकरी मिळाली. पगार चांगला होता आणि राहण्याची सोय कंपनीच्या आवारातच होती. रोहनने लगेच होकार दिला. त्याचा पहिला दिवस होता. तो कंपनीच्या मोठ्या गेटमधून आत शिरला. कंपनीची इमारत जुन्या धाटणीची होती, पण आतून ती आधुनिक दिसत होती. मॅनेजर श्री देसाई एक गंभीर चेहऱ्याचे आणि करड्या शिस्तीचे गृहस्थ होते. त्यांनी रोहनला त्याच्या कामाबद्दल माहिती दिली. रोहन, तुझं काम रात्री 10 ते सकाळी 6पर्यंत असेल. तुला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. एका क्षणासाठीही झोपायचं नाही. डोळ्याची पापणी लावता कामा नये, देसाईंनी आपल्या भारदस्त आवाजात सांगितलं. जी साहेब, मी पूर्णपणे जागा राहीन, रोहनने आत्मविश्वासाने सांगितलं. उत्तम. आता काही नियम आहेत, ते नीट ऐक आणि लक्षात ठेव. हे नियम खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यांचं पालन करणं तुझ्यासाठी बंधनकारक आहे, देसाई म्हणाले आणि त्यांनी एक कागद रोहनच्या हातात दिला. रोहनने कागदावर नजर टाकली. त्यावर काही विचित्र नियम लिहिलेले होते. ते असे: पहिला नियम, रात्री 10 वाजता ड्युटीवर आल्यावर संपूर्ण इमारतीची पाहणी करावी. सर्व दरवाजे आणि खिडक्या व्यवस्थित बंद आहेत याची खात्री करावी. नियम दुसरा, रात्री 12 वाजेपर्यंत मुख्य प्रवेशद्वाराजवळच्या केबिनमध्येच बसावे. कोणत्याही परिस्थितीत केबिन सोडून बाहेर जाऊ नये. नियम तिसरा, रात्री 12 वाजता तुम्हाला तळघरातून काहीतरी खाली पडल्याचा आवाज येईल. त्या आवाजाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावे. नियम चौथा, रात्री 1 वाजता तुमच्या केबिनचा फोन वाजेल. फोन उचलू नये. तो आपोआप बंद होईल. नियम पाचवा, रात्री 2 वाजता तुम्हाला इमारतीच्या मागच्या बाजूला एका लहान मुलीच्या रडण्याचा आवाज येईल. खिडकीतून बाहेर पाहू नये किंवा दरवाजा उघडून बाहेर जाऊ नये.
नियम सहावा, रात्री 3 वाजता कंपनीचे मुख्य प्रवेशद्वार पूर्णपणे उघडावे आणि सकाळपर्यंत ते उघडेच ठेवावे. नियम सातवा, सकाळी 5 वाजता तुम्हाला एका काळ्या रंगाची गाडी कंपनीच्या गेटमधून बाहेर जाताना दिसेल. त्या गाडीकडे पाहू नये किंवा तिचा नंबर नोंदवण्याचा प्रयत्न करू नये. नियम आठवा, सकाळी 6 वाजता ड्युटी संपल्यावर कोणाशीही न बोलता सरळ आपल्या खोलीत जाऊन झोपावे. हे नियम वाचून रोहनच्या कपाळावर आठ्या पडल्या. हे नियम नव्हते, तर कोणत्या तरी भयपटाची पटकथा वाटत होती. साहेब, हे नियम थोडे विचित्र आहेत. रात्री 3 वाजता मुख्य दरवाजा उघडा का ठेवायचा? त्याने भीतभीतच विचारलं. देसाईंच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य आलं. रोहन, प्रश्न विचारणं तुझं काम नाही आहे. तुझं काम फक्त नियमांचं पालन करणं आहे. या कंपनीत टिकायचं असेल तर जे सांगितलं आहे ते कर, नाहीतर मुंबईत नोकऱ्यांची कमी नाही आणि माणसांचीही कमी नाही. देसाईंच्या बोलण्याने रोहन गप्प झाला. त्याला नोकरीची गरज होती. त्याने मान डोलावली आणि कामावर रुजू होण्याची तयारी केली. रात्रीचे 10 वाजले. रोहनने आपल्या केबिनमध्ये प्रवेश केला. केबिन लहान होती, पण त्यात एक टेबल, खुर्ची आणि एक जुना मॉनिटर होता, ज्यावर CCTV footage दिसत होते. त्याने पहिला नियम आठवला आणि संपूर्ण इमारतीची पाहणी करण्यासाठी बाहेर पडला. लांबलचक कॉरिडॉर्स, बंद ऑफिसेस आणि भिंतींवर लावलेली जुनी तैलचित्रे. सगळीकडे एक विचित्र शांतता होती. ती शांतता रोहनला अस्वस्थ करत होती. पाहणी करून तो केबिनमध्ये परतला आणि खुर्चीवर बसला. वेळ हळूहळू पुढे सरकत होता. रात्रीचे 12 वाजायला आले होते. रोहन मॉनिटरकडे डोळे लावून बसला होता. तेवढ्यात तिसरा नियम आठवल्याप्रमाणे त्याला तळघरातून धडाम असा काहीतरी जोरात पडल्याचा आवाज आला. रोहनच्या काळजात धस झालं. त्याचा हात नकळतपणे इंटरकॉमच्या फोनकडे गेला, पण त्याला देसाईंचे शब्द आठवले. आवाजाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावे. त्याने स्वतःला सावरले आणि डोळे मिटून घेतले. थोड्या वेळाने रात्रीचा 1 वाजला. केबिनमधला जुना फोन कर्कश आवाजात वाजू लागला. रोहनचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्याला फोन उचलायचा होता, पण चौथा नियम त्याला आठवत होता. त्याने आपले कान हाताने दाबून घेतले. फोन वाजत राहिला, वाजत राहिला आणि मग अचानक शांत झाला. रोहनने सुटकेचा निश्वास सोडला. आता रात्रीचे 2 वाजले होते. सगळीकडे भयान शांतता होती आणि त्या शांततेत त्याला इमारतीच्या मागच्या बाजूने एका लहान मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला.
ते रडणं इतकं करुण आणि हृदयद्रावक होतं की कोणाचंही मन पिळवटून जाईल. रोहनला वाटलं की जाऊन पाहावं, कदाचित कुणाला तरी मदतीची गरज असेल. तो खिडकीजवळ गेला, पण त्याला पाचवा नियम आठवला. खिडकीतून बाहेर पाहू नये किंवा दरवाजा उघडून बाहेर जाऊ नये. त्याने स्वतःला थांबवले, पण तो रडण्याचा आवाज त्याच्या कानात घुमत राहिला, त्याला अस्वस्थ करत राहिला. आता रोहनची भीती शिगेला पोहोचली होती. घड्याळाचा काटा हळूहळू 3च्या आकड्याकडे सरकत होता. त्याला सहावा नियम आठवत होता, जो सर्वात विचित्र आणि भयानक होता. रात्री 3 वाजता कंपनीचे मुख्य प्रवेशद्वार पूर्णपणे उघडावे. त्याला कळेना की असं का करायचं आहे, पण देसाईंची धमकी त्याला आठवत होती. घड्याळात बरोबर 3 वाजले होते. रोहनच्या हातापायाला कंप सुटला होता, पण त्याने हिंमत केली आणि आपल्या केबिनमधून बाहेर पडला. तो हळूहळू मुख्य प्रवेशद्वाराकडे जाऊ लागला. बाहेर मिट्ट काळोख होता आणि भयान शांतता. रोहनने थरथरत्या हातांनी दाराचा मोठा अडसर काढला आणि ते जड लोखंडी दार ढकललं. कर्र असा आवाजासह ते दार उघडलं. दार उघडताच बाहेरून एक थंड वाऱ्याची झुळूक आत आली. त्या वाऱ्यात एक विचित्र कुजलेला वास होता. रोहनच्या अंगावर शिरशिरी आली. त्याने मागे वळून पाहिलं आणि तो आपल्या केबिनकडे धावत सुटला. त्याने केबिनचा दरवाजा आतून बंद केला आणि खुर्चीवर बसून मॉनिटरकडे पाहू लागला. मुख्य प्रवेशद्वाराच्या CCTV फुटेजमध्ये त्याला जे दिसलं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. उघड्या दारातून एक एक करून विचित्र आणि भयानक आकृत्या आतमध्ये येऊ लागल्या होत्या. त्या आकृत्या माणसांसारख्या दिसत नव्हत्या. त्यांचे डोळे लाल रंगाचे होते, त्यांचे चेहरे विद्रूप होते आणि त्यांची चाल विचित्र होती. काही आकृत्या तर हवेत तरंगत होत्या. त्या सगळ्या आकृत्या सरळ तळघराच्या दिशेने जाऊ लागल्या. हे दृश्य पाहून रोहनची बोबडी वळली. त्याला कळालं की त्याने फक्त दरवाजा उघडला नव्हता, तर नरकाचे दार उघडले होते. तो त्या भयानक आकृत्यांना मॉनिटरवर पाहत राहिला. त्याला आता कळलं होतं की तळघरातून आलेला आवाज, फोनची रिंग आणि मुलीच्या रडण्याचा आवाज हे सगळं काय होतं. ते या भयानक जीवांना आत बोलवण्याचे संकेत होते. ही कंपनी नव्हती, तर सैतानाचा अड्डा होता. वेळ पुढे सरकत नव्हता. प्रत्येक क्षण एका युगासारखा वाटत होता. रोहन फक्त देवाचा धावा करत होता.
रोहन सकाळ होण्याची वाट पाहू लागला. अखेर पहाटेचे 5 वाजले. रोहनने मॉनिटरवर पाहिलं. तळघरातून त्या भयानक आकृत्या एक एक करून बाहेर येऊ लागल्या आणि मुख्य दरवाजातून बाहेर जाऊ लागल्या. शेवटी एक काळ्या रंगाची आलिशान गाडी तळघरातून बाहेर आली आणि मुख्य दरवाजातून वेगाने निघून गेली. रोहनला 7वा नियम आठवला. त्या गाडीकडे पाहू नये. त्याने आपली नजर दुसरीकडे वळवली. सकाळी 6 वाजता त्याच्या ड्युटीची वेळ संपली. तो केबिनमधून बाहेर पडला. त्याचे पाय अजूनही थरथरत होते. तो कोणाशीही न बोलता 8व्या नियमाप्रमाणे सरळ आपल्या खोलीत गेला आणि दार बंद करून घेतलं. त्याने राजीनामा देण्याचा निर्णय घेतला होता. त्याला आता इथे एक क्षणही थांबायचं नव्हतं. तो आपल्या सामानाची बांधाबांध करत होता. तेवढ्यात त्याच्या खोलीचा दरवाजा वाजला. त्याने भीतभीतच दरवाजा उघडला. समोर मॅनेजर देसाई उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेच विचित्र हास्य होते. काय रोहन, कशी गेली पहिली रात्र? मला खात्री आहे की तू सर्व नियमांचं पालन केलं असशील, देसाई म्हणाले. मी ही नोकरी सोडून जात आहे, रोहन अडखळत म्हणाला. देसाई हसले. अरे, इतक्या लवकर हार मानलीस? आम्ही तुला कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून घेण्याचा विचार करत होतो. तुझा पगार दुप्पट केला जाईल. मला पैसे नको आहेत, मला माझा जीव प्यारा आहे. रात्री जे काही झालं ते. रोहन बोलता बोलता थांबला. ते आमचं सत्य आहे रोहन. ही कंपनी दिवसा माणसांसाठी चालते आणि रात्री रात्री आमच्या पाहुण्यांसाठी. त्यांना रोज रात्री 3 वाजता बाहेरच्या जगात प्रवेश मिळतो आणि तो प्रवेश या दरवाजामधून होतो. जो कोणी हे दार उघडतो तो आमचाच भाग बनतो. म्हणजे? रोहनला काहीच कळेना. म्हणजे तू आता इथून जाऊ शकत नाहीस रोहन. तू या कंपनीचा, या कुटुंबाचा एक भाग झालेला आहेस. तू जर इथून जाण्याचा प्रयत्न केलास तर आमचे पाहुणे तुला शोधून काढतील आणि त्यांचा पाहुणचार कसा असतो हे तुला वेगळं सांगायला नको. देसाईंच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. रोहनला कळालं की तो एका भयानक सापळ्यात अडकलाय. त्याच्याकडे आता दोनच पर्याय होते. एकतर इथे राहून प्रत्येक रात्री नरकाचे दार उघडायचे किंवा पळून जाऊन त्या भयानक मृत्यूला सामोरे जायचे. त्या रात्रीनंतर रोहनला कोणीही कंपनीच्या बाहेर पाहिलं नाही. तो अजूनही तिथेच नाईट ड्युटी करतोय. प्रत्येक रात्री तो थरथरत्या हातांनी 3 वाजता ते दार उघडतो आणि त्या भयानक दृश्याचा साक्षीदार बनतो. त्याची स्वप्न, त्याच्या आशा, सगळं काही त्या एका रात्रीत जळून खाक झालं होतं. तो आता एक जिवंत प्रेत बनला होता, जो फक्त सकाळ होण्याची वाट पाहत असतो.
एका अशा सकाळची जी त्याच्या आयुष्यात कधीच उगवणार नव्हती. दिवस सरकत होते, पण रोहनसाठी काळ जणू एकाच जागी थिजला होता. प्रत्येक रात्री 3 वाजता तो थरथरत्या हातांनी ते नरकाचे दार उघडत असे. त्या भयानक आकृत्या, तो कुजलेला वास आणि CCTV फुटेजमधल्या विद्रूप हालचाली आता त्याच्या जगण्याचा भाग बनले होते. मॅनेजर देसाईंनी शब्द दिल्याप्रमाणे रोहनचा पगार दुप्पट करण्यात आला होता. रोहन दर महिन्याला मोठी रक्कम साताऱ्याला आपल्या आईवडिलांना पाठवू लागला. त्याच्या आईवडिलांना वाटलं की त्यांचा मुलगा मुंबईत मोठ्या पदावर पोचला आहे. पण त्यांना हे माहीत नव्हतं की तो एका अशा सापळ्यात अडकला आहे जिथून मृत्यूशिवाय दुसरी सुटका नाही. रोहन आता फक्त एका यंत्रासारखा झाला होता. तो ड्युटी संपली की कोणाशीही न बोलता सरळ आपल्या खोलीत जायचा आणि जिवंत प्रेतासारखा पडून राहायचा. त्याची स्वप्न आणि त्याच्या आशा आता त्या काळोखात जळून खाक झाल्या होत्या. दर रविवारी जेव्हा रोहन आपल्या गावी फोन करायचा तेव्हा त्याच्या बोलण्यातला तो जुना जिवंतपणा आता उरला नव्हता. त्याचा आवाज आता कोरडा आणि भीतीदायक वाटू लागला होता. तो आईशी बोलताना वारंवार घड्याळाकडे लक्ष द्यायचा, जणू त्याला वेळेची भीती वाटत होती. आई, मी ठीक आहे, फक्त काम खूप जास्त असतं, हे त्याचे ठराविक वाक्य असायचे. एका रात्री फोनवर बोलताना रोहनच्या आवाजात कमालीची थरथर होती. त्याचवेळी पार्श्वभूमीवर काहीतरी पडल्याचा जोरात आवाज झाला. रोहन, हा आवाज कसला होता रे? आईने काळजीने विचारलं. काही नाही आई, काहीतरी पडलं असेल, रोहन अडखळत म्हणाला. पण आईला जाणवलं की रोहन रडत आहे. बाळा, तू काही लपवतोयस का? हे बघ, तुझे पैसे आम्हाला नकोत, तू घरी परत ये, आई कळवळून म्हणाली. पण रोहनला देसाईंचे शब्द आठवले. जर जाण्याचा प्रयत्न केलास तर आमचे पाहुणे तुला शोधून काढतील. त्याने पटकन फोन ठेवून दिला. आईच्या मनात आता भीती घर करू लागली होती. साध्या मध्यमवर्गीय घरातल्या त्या माऊलीला हे कळलं होतं की आपला मुलगा मुंबईच्या त्या चकचकीत चेहऱ्यामागे दडलेल्या कोणत्या तरी भीषण अंधारात अडकला आहे. तिने मनात एक निश्चय केला. मुलाला शोधायला ती स्वतः मुंबईत येणार होती. रोहन आपल्या केबिनमध्ये बसून CCTV मॉनिटरकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यांखाली मोठी काळी वर्तुळं जमा झाली होती. तेवढ्यात त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. आईचा फोन होता. रोहन, मी उद्या सकाळीच साताऱ्याहून निघते. STचं तिकीट काढले, तुला घ्यायला मी मुंबईला येते, आईने ठाम आवाजात सांगितलं. हे ऐकताच रोहनच्या हातातील मोबाईल जमिनीवर पडता पडता वाचला. त्याच्या कपाळावर घामाच्या धारा वाहू लागल्या. त्याला मॅनेजर देसाईंचा तो क्रूर चेहरा आणि त्यांचे शब्द आठवले. तू जर इथून जाण्याचा प्रयत्न केलास तर आमचे पाहुणे तुला शोधून काढतील.
नाही आई, तू इथे अजिबात येऊ नकोस. मी ठीक आहे. तू कशाला येतेस? रोहन जवळजवळ ओरडलाच. त्याचा आवाज इतका थरथरत होता की आईला काहीच समजायला मार्ग नव्हता. आई प्लीज, इथली परिस्थिती तुला नाही समजणार. तू आलीस तर माहीत नाही काय अनर्थ होईल, रोहन रडत रडत बोलू लागला. त्याला भीती होती की जर त्याच्या आईने या कंपनीच्या आवारात पाऊल ठेवलं तर तीसुद्धा या नरकाच्या दाराच्या विळख्यात अडकेल. आईने फोनवरचा तो थरकाप आणि भीती अनुभवली. तिचा संशय आता खात्रीत बदलला होता. साताऱ्याच्या त्या शांत वातावरणात वाढलेला तिचा मुलगा इतका का घाबरला असावा? बाळा, तू काहीही बोललास तरी आता मी थांबणार नाही. तू कोणत्या तरी संकटात अडकला आहेस आणि तुला तिथून बाहेर काढल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आईने फोन ठेवला आणि तातडीने आपली थैली भरली. साताऱ्याच्या त्या छोट्याशा घरात रोहनच्या आईवडिलांच्या काळजाचा ठोका चुकला होता. रोहनने पाठवलेले पैसे घरात आल्यापासून सुख मिळण्याऐवजी एक विचित्र भीती आणि अस्वस्थता पसरली होती. रोहनचा फोनवरचा तो थरथरणारा आवाज त्याच्या वडिलांना, विठ्ठलरावांना स्वस्थ बसू देत नव्हता. अखेर त्यांनी निर्णय घेतला आणि ते दोघेही गावाबाहेर डोंगराच्या कपारीत राहणाऱ्या कुंतीलनक गुरुजींकडे गेले. कुंतीलनक गुरुजी हे साध्या मांत्रिकासारखे नव्हते. ते जगाच्या पलीकडच्या शक्तींचे जाणकार मानले जात. आईवडिलांनी त्यांना रोहनची नोकरी, मॅनेजर देसाईंचे कडक नियम आणि रोहनच्या वागण्यातील बदल सविस्तर सांगितला. गुरुजींनी शांतपणे सर्व ऐकून घेतले आणि विठ्ठलरावांकडे पाहिले. तुमच्या मुलाने पाठवलेल्या नोटा सोबत आणल्या आहेत का? त्यांनी विचारले. विठ्ठलरावांनी खिशातून पदराने गुंडाळलेला नोटांचा पुडका बाहेर काढला. गुरुजींनी त्या नोटा घेतल्या आणि दोन्ही तळहातांच्या मध्ये घट्ट दाबून धरल्या. त्यांनी डोळे बंद केले आणि मंत्रोच्चार सुरू केला. काही क्षणातच त्या खोलीतलं तापमान अचानक कमी झालं. बाहेर दुपारचं ऊन असूनही आता मात्र हाडं गोठवणारी थंडी जाणवू लागली होती. गुरुजींनी जेव्हा आपले तळहात उघडले तेव्हा आईवडिलांचे तोंडचे पाणीच पळाले. त्या कोऱ्या करकरीत नोटा आता रक्ताने माखल्यासारख्या लाल दिसत होत्या. नोटांमधून कुजलेला मांसाचा उग्र वास येत होता, जसा रोहनने दरवाजा उघडल्यावर त्याला जाणवला होता. नोटांवर मानवी हातांचे रक्ताळलेले ठसे उमटले होते. विठ्ठलराव, तुमचा मुलगा ज्याला पगार समजतोय तो प्रत्यक्षात त्याच्या आयुष्याचा आणि रक्ताचा मोबदला आहे, गुरुजी गंभीर आवाजात म्हणाले.
ज्या कंपनीत तो कामाला आहे ती दिवसा जरी माणसांची असली तरी रात्री पाहुण्यांची असते. रोहनने नकळत नरकाचे दार उघडण्याचे काम स्वीकारले आहे. माझ्या लेकाला वाचवा गुरुजी, आम्ही गरीब आहोत, पण आम्हाला हे रक्ताचे पैसे नकोत, आई रडत म्हणाली. विठ्ठलरावांनीही गुरुजींचे पाय धरले. गुरुजींनी आपल्या झोळीतून एक काळा दोरा आणि एक लहान पुडीत अभिमंत्रित केलेली विभूती दिली. हे घ्या, हे तुमच्या मुलाच्या रक्षणाचे एकमेव साधन आहे. रात्री 3 वाजता जेव्हा तो ते भयानक दार उघडायला जाईल तेव्हा ही विभूती तिथे टाका. तो उंबरठा त्या सैतानांसाठी अग्नीची भिंत बनेल. पण सावध रहा, मॅनेजर देसाई हा माणूस नाही, तर तो त्या अंधाराचा रखवालदार आहे. आई आणि विठ्ठलराव दोघांनीही डोळ्यातील अश्रू पुसले. आता त्यांच्या मनात भीती नव्हती, तर आपल्या मुलाला त्या मरणाच्या विळख्यातून ओढून काढण्याची जिद्द होती. ते दोघेही तातडीने मुंबईच्या दिशेने निघाले. मुंबईची ती रात्र नेहमीपेक्षा जास्त जड आणि भयान वाटत होती. विठ्ठलराव आणि आई टॅक्सीतून उतरले तेव्हा समोर ती जुनी अजस्र इमारत एखाद्या राक्षसासारखी उभी होती. इमारतीच्या अवतीभोवती एक विचित्र कुजलेला वास दरवळत होता, जो सामान्य माणसाला अस्वस्थ करत होता. विठ्ठलरावांनी घड्याळाकडे पाहिले. रात्रीचे 2:50 झाले होते. सावध रहा, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे वेळ जवळ आली आहे, त्यांनी आईला धीर दिला. आईने आपल्या हातातली विभूतीची पुडी काळजाशी घट्ट धरली होती. बरोबर 3 वाजले होते आणि इमारतीचे ते अवजड लोखंडी दार कर्र असा आवाज करत उघडू लागले. रोहन बाहेर आला होता, पण त्याला पाहून आईच्या काळजाचे पाणी झाले. त्याचे डोळे पूर्णपणे निर्जीव आणि खोल गेले होते. त्याची चाल एखाद्या यंत्रासारखी होती, जणू कोणीतरी दुसऱ्यानेच त्याच्या शरीराचा ताबा घेतला होता. त्याच्या गळ्यातली ती वॉचमनची शिट्टी एखाद्या फासासारखी लटकत होती. रोहनने थरथरत्या हातांनी दाराचा मोठा अडसर काढला. बाहेरच्या काळोखातून त्या विद्रूप आकृत्या, ज्यांचे डोळे रक्तासारखे लाल होते आणि शरीरातून धूर निघत होता, हळूहळू उंबरठ्याच्या दिशेने सरकू लागल्या होत्या. तेवढ्यात इमारतीच्या बाल्कनीमधून मॅनेजर देसाईंचा आवाज घुमला. पण तो आवाज आता माणसाचा नव्हता, तर एखाद्या हिंस्र श्वापदासारखा घोगरा होता. विठ्ठलराव, परत जा. तुमच्या मुलाने करार पूर्ण केला आहे. तो आता आमचा आहे. देसाई खाली आले. त्यांचा चेहरा आता पूर्णपणे बदलला होता. त्वचा निळसर पडली होती आणि नखे लांब झाली होती. हा मुलगा आता या जगाचा राहिला नाहीये. त्याने नरकाचे दार उघडले आहे. आता त्याला त्याची किंमत मोजावीच लागेल.
त्या भयानक आकृत्या आता अगदी उंबरठ्यावर पोहोचल्या होत्या. आईने कसलाही विचार न करता कुंतीलनक गुरुजींनी दिलेली ती विभूती काढली आणि मोठ्या धैर्याने धावत जाऊन मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर ओतली. जशी विभूती जमिनीला लागली तसा उंबरठ्यातून निळ्या रंगाचा एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडला. एक अदृश्य पण शक्तिशाली भिंत तिथे तयार झाली होती. बाहेर उभे असलेले ते पाहुणे जसे त्या भिंतीला टेकले तसे त्यांच्या शरीरातून आगीच्या ज्वाळा निघू लागल्या. त्यांच्या त्या किंकाळ्यांनी संपूर्ण परिसर हादरून गेला होता. रोहन, माझ्या बाळा, माझ्याकडे बघ, आईने ओरडून त्याला हाक मारली. आईचा आवाज ऐकताच रोहनच्या शरीरात एक हलकी हालचाल झाली. त्याच्या निर्जीव डोळ्यांतून एक पाण्याचा थेंब ओघळला. विठ्ठलरावांनी झटकन पुढे होऊन गुरुजींनी दिलेला काळा दोरा रोहनच्या गळ्यात बांधला. तो दोरा गळ्याला लागताच रोहनला एक जोराचा झटका बसला आणि तो शुद्ध हरपून खाली पडला. देसाई चिडून रोहनच्या दिशेने झेपावले, पण विभूतीच्या त्या प्रकाशामुळे त्यांना रोहनला स्पर्श करणे शक्य झाले नाही. विठ्ठलरावांनी बेशुद्ध पडलेल्या रोहनला आपल्या खांद्यावर घेतले. विभूतीच्या त्या निळ्या प्रकाशामुळे सैतानी आकृत्या उंबरठ्याबाहेरच थबकल्या होत्या. पण मॅनेजर देसाई आता संतापाने वेडे झाले होते. त्यांचा मानवी मुखवटा पूर्णपणे गळून पडला होता. तुम्ही इथून जिवंत जाऊ शकत नाही. रोहनने रक्ताचा करार केलेला आहे. देसाईंच्या आवाजात आता शेकडो मृतांचे आवाज मिसळले होते. विठ्ठलराव आणि आई वेगाने गेटच्या दिशेने धावू लागले. मागे वळून पाहिले तर तो निळा प्रकाश आता हळूहळू फिका पडत होता. विभूतीचा प्रभाव संपत आला होता. देसाईंनी एका विचित्र भाषेत आरोळी ठोकली आणि त्या भयानक आकृत्या पुन्हा एकदा उंबरठा ओलांडून त्यांच्या दिशेने झेपावल्या. पुढची पुडी काढ आणि उरलेली विभूती आपल्या मागे टाकत चल, विठ्ठलरावांनी धावताना ओरडून सांगितले. आईने तसंच केलं. प्रत्येक वेळी जेव्हा विभूती जमिनीवर पडत होती तेव्हा जमिनीमधून आगीच्या ठिणग्या निघत होत्या आणि त्या आकृत्या क्षणभर थांबत होत्या. ते गेटजवळ पोचलेच होते, पण देसाईंनी हवेत झेप घेतली आणि त्यांच्या वाटेत आडवे उभे राहिले. हा माझा इलाका आहे, इथे माझा शब्द चालतो. देसाईंचे हात आता लोखंडासारखे कडक आणि नखे शस्त्रासारखी तीक्ष्ण झाली होती. पण त्याचवेळी विठ्ठलरावांनी सर्व शक्ती एकवटली आणि आपल्या गळ्यातील देवकार्याचा गंडा देसाईंच्या दिशेने भिरकावला. तो गंडा देसाईंच्या छातीला लागताच तिथून धूर निघू लागला आणि ते वेदनेने विव्हळू लागले.
सूर्यदेवाचे पहिले किरण त्या जुन्या इमारतीच्या कळसावर पडले. जसा प्रकाश वाढू लागला तशा त्या विद्रूप आकृत्या धुरासारख्या हवेत विरून गेल्या. मॅनेजर देसाईंचे शरीर हळूहळू पारदर्शक होऊ लागले. हा शेवट नाहीये, आम्ही पुन्हा येऊ, अशा शब्दात त्यांनी शेवटची धमकी दिली आणि ते त्या अंधारात गायब झाले. विठ्ठलराव आणि आई रोहनला घेऊन टॅक्सीत बसले. त्यांनी मागे वळून पाहिले तेव्हा ती आलिशान कंपनी आता एका पडक्या, जुन्या, जळल्यासारख्या दिसणाऱ्या इमारतीत बदलली होती. तिथे कोणीही माणूस राहू शकेल असे वाटत नव्हते. गावी पोचल्यावर कुंतीलन गुरुजींनी रोहनवर शुद्धीकरणाचे विधी केले. रोहन जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा त्याला काहीही आठवत नव्हते. त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट होती, आई, मला नोकरी नको, मला आपल्या गावी शेतात काम करायचे. गुरुजींनी रोहनने पाठवलेल्या त्या रक्ताळलेल्या नोटा एका पवित्र अग्नीमध्ये जाळून टाकल्या. त्यातून निघणारा काळा धूर त्या सैतानी शक्तींच्या नाशाची साक्ष देत होता. रोहन आता सुरक्षित होता. पण आजही कधी रात्रीचे 3 वाजतात तेव्हा त्याच्या अंगावर काटा उभा राहतो. मुंबईच्या त्या गर्दीमध्ये आजही अशा अनेक कंपन्या असतील जिथे आजही कोणीतरी अनभिज्ञ तरुण नाईट ड्युटी करत असेल. पण रोहनसाठी तो भयानक काळ आता कायमचा संपला होता.